नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रथम तर तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा, इथे मी पौष्टिक लाडू बनवत आहे आणि ते कसे बनवते हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा, इथे गॅसवरती कढईमध्ये मी मीडियम फ्लेमवरती अर्धा किलो शेंगदाणे भाजून घेत आहे. तर बघा, असे खरपूस आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि असं एक दोन शेंगदाणे घेऊन बघा असे चोळून पाहायचे आहेत आणि त्याची साल निघते का बघायची आणि जर साल निघली तर आपले शेंगदाणे भाजले आहे असं समजून आपल्याला एका ताटामध्ये ते थंड होण्यासाठी काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला पुन्हा गॅसवरती कढईमध्ये तीळ भाजून घ्यायचे. तर बघा, इथे मी अर्धा किलो तीळ घेतलेले आहे आणि हे तीळ आपल्याला चांगला असा कलर चेंज होईपर्यंत आणि असे फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बघा, या पद्धतीने असं फुलतात आणि कलरही थोडासा त्याचा असा ब्राऊन होतो. आणि हे तीळ भाजून झाल्यानंतर हेही आपल्याला एका भांड्यामध्ये थंड होण्यासाठी ठेवायचे आहे आणि तीळ भाजेपर्यंत आपले शेंगदाणे चांगले थंड झालेले आहेत आणि ते शेंगदाणे आपल्याला चोळून चोळून अशी साल काढून घ्यायची. तर बघा, इथे शेंगदाण्याच्या साल काढण्याच्या 2-3 पद्धती आहेत. कोणी म्हणजे असं कापडावर घेऊन आपल्याला असं चोळून घेता येतात किंवा असं कापडावरती घेऊन किंवा प्लास्टिकच्या कागदावर घेऊन लाटणं असं वरतून फिरवून असंही जरी केलं तरी साल निघते. पण मी इथे हाताने चोळून चोळून सर्व साल काढलेली आहे आणि हे सर्व शेंगदाणे मी इथे स्वच्छ करून घेतलेले आहे. बघा, त्यानंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे बारीक वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे व्यवस्थित असे मी थोडेसे दरदरे असे ठेवायचे आहेत, एकदम बारीक नाही वाटायचे, थोडंसं असं शेंगदाण्याचं बारीक त्याच्यामध्ये राहील असे या पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. बघा, तर बघा या पद्धतीने सर्व शेंगदाणे मी इथे बारीक वाटून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला तीळही बारीक वाटून घ्यायचे आहे. तर अर्धे अर्धे करून मी इथे तीळ वाटून घेत आहे. इथे आपल्याला तीळही बारीक वाटून घेऊन एकत्र मिक्स करायचे आहे शेंगदाण्यामध्ये. त्यानंतर आपल्याला राहिलेले तीळही वाटून घ्यायचे आहे. बघा, इथे मी फक्त 3 पदार्थ वापरलेले आहे लाडू बनवण्यासाठी. एकदम सोपे आणि म्हणजे कमी वेळात होणारे हे लाडू आहेत. बघा, या पद्धतीने मी इथे तीळ वाटून घेतले आणि थोडंसं असं कूट ठेवलेलं आहे भांड्यामध्ये आणि त्यामध्ये आपल्याला मी इथे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तो गूळ आपल्याला याच्यामध्ये असं दोनदा करून ह्या कुटामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि मिक्सरलाच लावून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतो तो. हे बघा, असं वरतून थोडासा कूट घालून पुन्हा एकदा, आता तुम्ही म्हणाल की यांनी म्हणजे पूर्ण तिळामध्ये काने घातले तर ते व्यवस्थित होत नाही, म्हणून आपल्याला अगोदर कूट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला त्यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. बघा, त्यानंतर राहिलेला गूळही आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे परत असा कुटामध्ये. तर इथे बघा मी प्रमाण अर्धा किलो तीळ, अर्धा किलो शेंगदाणे आणि अर्धा किलो गूळ घेतलेला आहे आणि फक्त 1 चमचा तूप वापरलेला आहे. हे बघा ह्या पद्धतीने सर्व असं आपल्याला गूळ मिक्स करून घ्यायचा आहे आणि तो सर्व आता राहिलेल्या कुटावरती काढून घेऊन आपल्याला हे हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा असं सर्व फोडून आणि सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आणि इथे जे आपण थोडेसे तीळ ठेवलेले आहे छोटीशी वाटीभर, हे पूर्ण मिक्स झाल्यानंतर आपल्याला ते तीळही यामध्ये घालून घ्यायचे आहेत. बघा हे बघा थोडेसे तीळ ठेवलेले आहेत, म्हणजे ते खाताना असं छान दाताखाली येतं आणि असं क्रंची म्हणजे व्यवस्थित लागतं, ते असं छान वाटतं खायला पण. तर असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला सर्व हे पूर्ण असं गूळ सर्व मिश्रणाला सर्व कुटाला लागला पाहिजे या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपलं असं बघा हे मिक्स मिश्रण झालेलं आहे आणि असं असं थोडंसं लाडू वळतो का बघून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे थोडंसं एक चमचाभर, फक्त एक चमचाभर तूप घालायचं आहे आणि ते तूपही सर्व मिश्रणाला आपल्याला असं चोळून घ्यायचं आहे. खूप कमी वेळात आणि पौष्टिक असे लाडू इथे म्हणजे मी केलेले आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा, म्हणजे मला अजून नवीन व्हिडिओ बनवायला असं प्रोत्साहन मिळतं. बघा या पद्धतीने असे सुंदर पौष्टिक असे लाडू इथे मी करून घेत आहे. बघा याच पद्धतीने आपल्याला सर्व लाडू तयार करून घ्यायचे आहे आणि मीडियम साईजचेच आपल्याला इथे लाडू सर्व बनवून घ्यायचे आहेत. थंडीमध्येही खूप म्हणजे पौष्टिक असे आहेत हे लाडू आणि कोणी संक्रांतीलाही करतं. इथे संक्रांती जवळ आलेली आहे तर तुम्ही असे संक्रांतीलाही करू शकता. पूर्ण तीळ न वापरता आपल्याला इथे अर्धे शेंगदाणे आणि अर्धा तीळ वापरायचे आहे. तुम्ही वाटीच्या प्रमाणाने घेतले तरी एक वाटी तीळ घेतले असेल तर एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटीच गूळ घ्या, म्हणजे ते पचायलाही व्यवस्थित होतं लहान मुलांनाही. या पद्धतीने आपल्याला सर्व लाडू इथे हे बघा मी बनवून घेतलेले आहे. सर्व लाडू आपले तयार आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.